अकोला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांचे अपघातात निधन झाले. शिवर गावाजवळ ट्रकच्या धडकेत त्यांच्या दुचाकीचा अपघात झाला. उद्या त्यांच्या कुंभारी गावात अंत्यसंस्कार होणार असून राजकीय वर्तुळात शोककळा पसरली आहे. अकोला जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर यांचे अपघातात निधन झाले आहे. अकोलालगतच्या शिवर गावाजवळ पेट्रोल पंपासमोर त्यांच्या दुचाकीला ट्रकची जोरदार धडक बसली. या अपघातात त्यांचा जागीच मृत्यू झाला. भाजप प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना अकोला विमानतळावर भेटून घरी परतताना ही दुर्दैवी घटना घडली. तुकाराम बिडकर दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळात murtijapur चे आमदार होते. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या कार्यकाळात त्यांनी विदर्भ वैधानिक विकास मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारीही पार पाडली. विदर्भात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेतृत्वात माळी समाजात त्यांचा मोठा प्रभाव होता. राजकारणासोबतच शिक्षण व क्रीडा क्षेत्रातही त्यांचे मोठे योगदान होते. अकोला जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात त्यांनी जय बजरंग नावाने व्यायामशाळा स्थापन केल्या होत्या. त्यांच्या अचानक निधनामुळे विदर्भाच्या राजकीय व सामाजिक वर्तुळात हळहळ व्यक्त केली जात आहे. उद्या त्यांच्या मूळगावी कुंभारी येथे अंत्यसंस्कार होणार असून अनेक राजकीय नेते आणि कार्यकर्ते त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. अकोला न्यूज नेटवर्कच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.